नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 3 जून 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जागतिक आरोग्य संघटनेने पहिला जागतिक साथीचा करार कधी स्वीकारलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, 20 मे 2025 रोजी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो WHOने जागतिक आरोग्य संघटना वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने पहिला जागतिक साथीचा करार या ठिकाणी स्वीकारलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? टाटा एअरबस भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन कोणत्या राज्यामध्ये उभारणार आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक या राज्याच्या अंतर्गत टाटा एअरबस भारतातील पहिली India's first private helicopter assembly line या ठिकाणी उभारणार आहे. पर्याय क्रमांक डी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी एक पॉईंट लिहून घ्या. H125 हेलिकॉप्टरसाठी भारतातील पहिले खाजगी नेतृत्वाखालील हेलिकॉप्टर फायनल असेंब्ली ही लाईन असणार आहे. ठीक आहे, कोणत्या राज्यामध्ये उभारणार आहे? कर्नाटक. कर्नाटकबद्दल सुरुवातीलाच रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. या ठिकाणी 4 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत, तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पुढचा प्रश्न, परदेशी गुंतवणुकीमध्ये कोणते राज्य पहिल्या स्थानावरती आलेले आहे? तर साधी गोष्ट आहे, डोळे झाकून लिहायचं, पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, जे काही फॉरेन इन्व्हेस्टमेंट आहे, परदेशी गुंतवणूक आहे, याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य पहिल्या स्थानावरती आहे. पॉईंट लिहून घ्या, भारतातील गुंतवणूक क्रमानुसार 2024-25 नुसार पाहिलं तर महाराष्ट्राच्या अंतर्गत 1,64,875 कोटी रुपयाची या ठिकाणी गुंतवणूक झाली आहे.
दुसऱ्या क्रमांकावरती आहे कर्नाटक राज्य, तिसऱ्या क्रमांकावरती आहे गुजरात राज्य, चौथ्या क्रमांकावरती आहे दिल्ली आणि पाचव्या क्रमांकावरती आहे तमिळनाडू. तर लक्षात काय ठेवायचं आहे, फॉरेन इन्व्हेस्टमेंटच्या रँकिंगमध्ये या ठिकाणी भारतातील अव्वल राज्य, पहिलं राज्य सगळ्यात जास्त फॉरेन इन्व्हेस्टमेंट कोणत्या राज्याच्या अंतर्गत झाली आहे? महाराष्ट्र. आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, लिहून घ्या व्यवस्थितपणे. स्कीम आहे म्हणजेच योजना आहे, शहरी नवोपक्रम आणि विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्याने अंकुर नावाची योजना, अंकुर नावाची स्कीम सुरू केलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा राज्य सरकारने त्या राज्याच्या अंतर्गत अंकुर नावाची योजना सुरू केलेली आहे. दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. अंकुर योजनेचा उद्देश काय आहे तर शहरी नवोपक्रम आणि विकासाला प्रोत्साहन देणे आणि अंकुर योजनेमधील अंकुर ANKUR याचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो, तर लिहून घ्या Atal network for knowledge urbanisation and reform अशा प्रकारची या ठिकाणी फुल फॉर्म आहे अंकुर या स्कीमची. ठीक आहे, कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? ओडिसा. ज्या राज्याची स्थापना 1 एप्रिल 1936ला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंभमपती, राजधानी आहे भुवनेश्वर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, 26वी आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धामध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? म्हणजेच 26 नावाची जी काही क्रमांकाची एशियन ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप झाली त्याच्यामध्ये जी काही पदक तालिका आहे त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी दुसरा क्रमांक आहे, सेकंड रँक आहे. जर तुम्हाला असं विचारलं भारताने या 26व्या आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये एकूण किती पदके जिंकली, तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो टोटल 24 पदके जिंकली, ज्याच्यामध्ये 8 सुवर्ण पदके आहेत, 10 रौप्य पदक आहेत आणि 6 कांस्य पदक आहेत. ठीक आहे, याच पदक तालिकेमध्ये जर अव्वल स्थानी कोण आहे तर लक्षात ठेवा चायना आहे, चीन आहे. चीनने टोटल 26 पदके जिंकली, त्याच्यामध्ये 15 सुवर्ण आहेत, 8 रौप्य आहेत, 3 कांस्य आहेत. 2 नंबरला आहे भारत. भारताने टोटल 24 पदके जिंकले, त्याच्यामध्ये 8 सुवर्ण आहेत, 10 रौप्य आहेत आणि 6 कांस्य आहेत. 3 नंबरला आहे जपान, 4 नंबरला आहे कझाकस्तान, 5 नंबरला आहे कतार, 6 नंबरला आहे इराण, 7 नंबरला आहे साऊथ कोरिया आणि 8 नंबरला आहे पाकड्या. पाकड्याने फक्त 1 पदक जिंकलेलं आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, कारण की ते सध्या दुसरीकडे बिझी असतात ना, ते इकडे कप का जिंकू शकत नाहीत, पदकं का जिंकू शकत नाहीत, तर त्यांना या ठिकाणी शेजाऱ्या पाजारासोबत भांडणं करायला या ठिकाणी टाइम काढायचा असतो, त्याच्यामुळे त्यांना ह्या पदकं वगैरे तेवढं काही इम्पॉर्टंट नाही त्यांना. ठीक आहे, पुढचा प्रश्न, अलीकडेच GI tag मिळालेला अमलसाडी प्रकारचा एक चिकू आहे, चिकूचा प्रकार आहे, तो कोणत्या राज्याशी संबंधित आहे? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हा एक चिकूचा प्रकार आहे, त्याला या ठिकाणी अमलसाडी चिकू असं म्हटलं तरी काय हरकत नाही. याला या ठिकाणी GI tag मिळालेला आहे, GI certification, geographical indication म्हटलं तरी काय हरकत नाही. कोणत्या राज्यातील हा प्रोडक्ट आहे या ठिकाणी? गुजरात. तर गुजरातबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, गीर, ब्लॅकबक आणि वनसदा, आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत, सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, दरवर्षी जागतिक सायकल दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दरवर्षी या ठिकाणी 3 जूनला, म्हणजेच आजच्या दिवशी आपण दरवर्षी वर्ल्ड बायसिकल डे, जागतिक सायकल दिवस म्हणून आपण साजरा करतो. जर तुम्हाला असं विचारलं 2025 ची थीम काय आहे तर लिहून घ्या, cycling for a sustainable future अशा प्रकारची थीम आहे 2025 साठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जून जागतिक दूध दिवस, 2 जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, 3 जून जागतिक सायकल दिवस, 5 जून जागतिक पर्यावरण दिवस, 7 जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, 8 जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, 12 जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, 14 जून जागतिक रक्तदाता दिवस, 15 जून जागतिक पवन दिवस, 20 जून जागतिक निर्वासित दिवस, 21 जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, 23 जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, 26 जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस, आणि 30 जून जागतिक लघुग्रह दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यातील जयप्रकाश नारायण आंतरराष्ट्रीय विमानतळावर नवीन टर्मिनलचे उद्घाटन केलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्यातील जयप्रकाश नारायण आंतरराष्ट्रीय विमानतळावरती नवीन टर्मिनलचे उद्घाटन केलेले आहे बिहार राज्याच्या अंतर्गत भारताचे वर्तमानमधील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. ठीक आहे, लगेच बिहारबद्दल आपण चर्चा करूया. आज विशेष म्हणजे प्रत्येक राज्याबद्दल एक एक चालू घडामोडीची न्यूज आहे. बिहार राज्याची स्थापना झाली 22 मार्च 1912ला. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, राजधानी आहे पटना. 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत वाल्मिकी, राजगीर, कानवर आणि एकच महत्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न, राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव 2025 कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उत्तराखंड राज्याच्या अंतर्गत राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे, ज्याचा उद्देश भारतामध्ये बौद्धिक संपदा जागरूकता वाढवणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश आहे. ठीक आहे, हा जो काही फेस्टिवल आहे, हा जो काही महोत्सव आहे कोणत्या राज्याच्या अंतर्गत आयोजित करण्यात आला? तर उत्तराखंड. तर उत्तराखंडबद्दल आपण एकदा चर्चा करूया. या राज्याची स्थापना 9 नोव्हेंबर 2000 साली झाली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह, राजधानी आहे देहरादून. 5 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री. आणि एकच महत्त्वाचं, माफ करा, 2 महत्त्वाचे धरण आहेत टिहरी आणि कोटेश्वर. पुढचा प्रश्न, अलीकडेच सर्वोच्च न्यायालयामध्ये खालीलपैकी कोणत्या न्यायाधीशांची नियुक्ती करण्यात आलेली आहे नवीन? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, all of the above, वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए न्यायमूर्ती NV Anjaria, पर्याय क्रमांक बी न्यायमूर्ती विजय बिश्नोई आणि पर्याय क्रमांक सी न्यायमूर्ती AS Chandurkar हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे तिघही या ठिकाणी या 3 न्यायाधीशांची नियुक्ती करण्यात आली आहे. यांची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रकल्प कुशा DRDO द्वारे विकसित केला जात आहे, तर तो खालील कशाशी संबंधित आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C S-400 air defence system याच्याशी संबंधित आहे. काय? प्रकल्प कुशा, प्रोजेक्ट कुशा. DRDOच्या नेतृत्वाखालील प्रकल्प कुशा हा स्वदेशी लांब पल्ल्याच्या हवाई संरक्षण प्रणाली विकसित करण्यावरती केंद्रित आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, कंचनजंगा पर्वत चढाईवरती नुकतीच बंदी घातलेली आहे, तर ही बंदी घालण्याच्या मागणीमुळे तो चर्चेत आलेला आहे. तर हा पर्वत कोणत्या भारतीय राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक बी सिक्कीम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सिक्कीम राज्याच्या अंतर्गत हा कंचनजंगा पर्वत आहे. कमेंट करून सांगा या पर्वताची हाईट किती आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. शेवटचा प्रश्न, कोणत्या भारतीय क्रिकेटपटूची सनग्लासेस कंपनी आहे ओकली याचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए शुभमन गिल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर शुभमन गिल यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जे काही सनग्लासेस आहे त्याचे या ठिकाणी ओकली नावाची कंपनी आहे त्याचे ॲज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांची नियुक्ती निवड करण्यात आलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 31 मे 2025 रोजी अहिल्याबाई होळकर यांची आपण कितवी जयंती साजरी केलेली आहे? 300 क्रमांकाची, 250 क्रमांकाची, 351वी की 315वी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.